मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल 1शेळी 3पाठी 2बोकड आणि 1हैद्राबादी पाठ विक्रीसाठी आहे. ऑफर किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, सुरुवातीला ही हैदराबादी पाठ पहा, बाकी पुढे पाहूयात. टॉप क्वालिटी हैदराबादी पाठ ही 4 दातावर आहे, फ्रेश, उंची 36 इंच, पहिल्या वेताला 3 महिने गाभण आहे, खाली समजून दिली जाईल. 3 महिने गाभण, खाली समजून दिली जाईल. ही हैदराबादी पाठ. यानंतर ही पहा, ही एक बीटल शेळी फ्रेश 8 दात, उंची 37, 2.5 महिने गाभण आहे. ही पण खाली समजून दिली जाईल मित्रांनो. 8 दात फ्रेश, उंची 37, 2.5 महिने गाभण, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर या पहा, या 2 बीटल पाठी फ्रेश 6 दातावर आहेत दोन्ही पण, उंची 35 इंच, 2.5 व 3 महिने गाभण आहेत. या दोन्ही पाठी पण खाली समजून दिल्या जातील मित्रांनो. आणि ऑफर आहे या 2 पाठीची जोडीची किंमत 32,000 रुपये. ऑफर किंमत फक्त 32,000 रुपये जोडी. आणि यानंतर हे पहा, बीटल 2 बोकड आणि 1 पाट, 2 दात फ्रेश, उंची 34-35, सरासरी वजन 30 ते 35 किलोपर्यंत आहे. आणि या तिन्हीची ऑफर आहे 31,100 रुपये. 2 बोकड 1 पाट, ऑफर किंमत 31,100 रुपये. साबिया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेला आहेत मित्रांनो, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास. धन्यवाद.